संघर्ष सेनेचे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष सुधीरभाऊ साठे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष गणेश भोसले आणि लहुजी शक्ती सेना माळशिरस तालुका अध्यक्ष नवनाथ साठे, युवक अध्यक्ष महादेव भिंगारदेवे यांच्या नेतृत्वाखाली अकलूज पोलीस स्टेशन तसेच प्रांत कार्यालय आणि ग्रामपंचायत सरपंच यांना निवेदन देण्यात आले. मातंग समाजाला अ, ब, क, ड वर्गवारीनुसार स्वतंत्र आरक्षण मिळावे म्हणून बीड जिल्ह्यातील संजय ताकतोडे यांनी बिंदुसरा धरणामध्ये जलसमाधी घेतली. मागण्याविषयीचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांनी आश्वासनाशिवाय काहीच दिलेले नाही. या सर्व गोष्टीचा मानसिक त्रास फडणवीस यांनी दिल्यामुळे समाजासाठी संजय ताकतोडे यांनी आपली जीवनयात्रा संपवली. ताकतोडे कुटुंबाचे पुनर्वसन व्हावे, कुटुंबातील दोन व्यक्तींना कायम सेवेत घ्यावे आणि कुटुंबाला 50 लाख रुपये मदत मिळावी यासाठी व ती रक्कम त्वरित बँकेत जमा करावी यासाठी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. क्रांतिकारी संघर्ष सेनेने या सर्व घटनेला मुख्यमंत्री जबाबदार धरून त्यांना पदावरून हटवून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी दोन्ही संघटनांनी केलेली आहे. आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात, अन्यथा क्रांतिकारी संघर्ष सेना महाराष्ट्रभर कायदेशीर आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनांनी दिला. यावेळी अकलूज शहर बंदची हाकही देण्यात आली होती. यावेळी क्रांतिकारी संघर्ष सेनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष दीपक साठे, माळशिरस तालुका अध्यक्ष विनोद भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष विजयकुमार कदम, तालुका सरचिटणीस चंद्रकांत कोळी, पत्रकार सचिन करडे, मकरंदभाऊ साठे, सचिन रणदिवे, अकलूज शहराध्यक्ष सोमनाथ साठे, भारत देवकोळे, मल्हारी अष्टूळ, लहुजी शक्ती सेनेचे नवनाथ साठे, महादेव भिंगारदेवे, धनाजी साठे, विजय कुलकर्णी, बाला भोसले, पिंटू खंडागळे, गणेश थोरात आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
ताकतोडे यांनी मातंग समाजाच्या गेल्या अनेक वर्षाची जी काय मागणी होती ती मागणी शासनाने मान्य न केल्यामुळे या शासनाच्या चुकीच्या कारभारामुळं या संजयभाऊ ताकतोडे या व्यक्तीने पाण्यामध्ये स्वतःला जलसमाधी घेऊन स्वतःची जीवनयात्रा या महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशाच्या समाजासाठी स्वतःची जीवन यात्रा संपवलेली आहे. आम्ही क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला सांगू इच्छितो की बाबा, आमच्या क्रांतिकारी संघर्ष सेनेच्या वतीने आणि सकल मातंग समाजाच्या वतीनं आपण या समाजाचं पुनर्वसन करावं आणि पुनर्वसनामध्ये जो संजय भाऊ ताकतोडे याच्या कुटुंबातील व्यक्तीला त्यांच्या एका व्यक्तीच्या खात्यामध्ये 50 लाख रुपये त्यांच्या पुनर्वसनासाठी शासनाने थेट जमा करावेत आणि त्यांच्या कुटुंबातील दोन व्यक्तीला शासकीय नोकरी देण्यात यावी आणि मातंग समाजाच्या अबकड स्वतंत्र वर्गवारी आरक्षण या मागणी मान्य करून शासनाने त्वरित या गोष्टीची आणि विविध मागणीसाठी शासनाने याची दखल घ्यावी, या पद्धतीचा आम्ही पुन्हा एकदा शासनाचा जाहीर निषेध करतो.
प्रतिनिधी सचिन रणदिवे, माळशिरस, सोलापूर.